Ajit Anant Salaskar, Kokanchi Rangbhoomi या यूट्यूब चॅनलची सर्वांचे सहर्ष स्वागत. मी आता आलो आहे गाणगापूरला. श्री स्वामी समर्थ मठ गाणगापूर <clears throat> येथे हा भव्य दिव्य असा स्वामी समर्थ मठाचा प्रवेशद्वार आहे आणि ह्या द्वारातूनच आपल्याला पुढे जायचं आहे. इथे गेल्याच्यानंतर एक मस्त सिमेंट कॉन्क्रीटचा रोड बनवलेला आहे. त्या रोडवरूनच आपल्याला आतमध्ये प्रवेश आहे. तिथे गेल्याच्यानंतर मस्त चांगल्या सुविधा त्यांनी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. त्यातील जाण्याच्या आधी एक बॅरिकेड आहे. त्या बॅरिकेड पार करूनच स्वामींचा मठ लागतो. दोन्ही साईडला सुंदर प्रकारची झाडं लावलेली आहेत. आणि असंच आम्ही थोडं चालत गेलो. जाता जाता पुढे श्री स्वामी समर्थांचा मठ आहे आणि हे स्वामी समर्थ भक्तजनांसाठी निवासस्थान असं बनवलेलं आहे. भव्य दिव्य असं बनवलेलं आहे. आणि हे आपण पाहू शकता, ह्याच्या समोरच आपल्याला दिसतंय. मी कॅमेऱ्यात झूम करून दाखवतोय. आणि इथे एक गोशाळा आहे. यामध्ये दोन गायी होत्या. हो, इथे एक सुंदर हे वासरू आहे आपण पाहताय. आणि तसंच आपण थोडं पुढे गेल्यावरती स्वामी समर्थ मठ आहे. ह्या मठाचा कळस आहे आणि भव्य दिव्य असं इमारत त्यांनी घडवली आहे. जवळजवळ मला वाटतं 50 एक एकरमध्ये ही पूर्ण इमारत आणि आजूबाजूचा परिसर घडवलेला आहे. इथे गेल्याच्यानंतर एक पाय धुवूनच स्वामी समर्थांच्या मठामध्ये आपण प्रवेश करू शकतो. हे पाय धुण्यासाठी पाणी हे तयार केलेलं आहे आणि हे एक वृक्ष आहे. या वृक्षाच्या सभोवती फेरी मारूनच मठात जायचं असतं. आणि एक सुबक श्री दत्तगुरूंची एक छान मूर्ती आहे. अतिशय सुंदर असं हे मठामधील दृश्य आपण पाहू शकता. आणि हे मठामध्ये प्रवेश करताना ह्या अशा पायऱ्या आहेत. ह्या पायऱ्या पार करून गेल्याच्या नंतर आपल्याला मठामध्ये प्रवेश आहे. याच त्या पायऱ्या आहेत. आणि भव्य दिव्य असं आतलं शोभीकरण आहे. हा प्रवेशद्वाराचा मेन दरवाजा आहे.
या दरवाजातूनच आत एंट्री आहे आणि आपण पाहू शकता दत्तगुरूंची एक सुंदर प्रतिकृती लाकडात तयार केलेली आणि हे प्रदर्शनासाठी ठेवलेलं सर्व सामान आहे. आणि ह्या सर्व फ्रेममध्ये आपल्या मराठी सणांचा उल्लेख केलेला आहे. त्यामध्ये प्रत्येक सणाविषयी आपल्याला चोख माहिती मिळू शकते. त्याचप्रमाणे स्वामी समर्थांनी जे चमत्कार केले त्यामध्ये काही प्रकारचं लेखन या ठिकाणी टॅच्यूच्याद्वारे आपण पाहू शकता. हे मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. असंच पुढे गेल्याच्यानंतर स्वामींची सुबक एक मूर्ती आहे. आणि हे सर्व स्वामी समर्थांचे
उजव्या बाजूला पुरुषांच्या रांगेत बसून घ्यायचं.
इथे हीच ती स्वामींची गोड मूर्ती आपण पाहू शकता, किती सुंदर मूर्ती आहे. त्यानंतर स्वामींचं आम्ही सर्वांनी दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही जिथे सदोदित विश्रांती कट्टा म्हणून आहे, इथे दत्तगुरू नेहमी या मार्गाने आल्याच्या नंतर या कट्ट्यावरती बसायचे. आणि इथे एक छोटासा मठ आहे. या मठामध्ये क्षेत्र गाणगापूर येथे ह्या मठामध्ये आम्ही जाऊन आलो, दर्शन घेतलं. धन्यवाद. व्हिडिओ कसा आहे?